आपणास वेगवेगळ्या कामासाठी डॉक्युमेंट इतरत्र पाठवावे लागतात. अशा वेळी आपणास PDF फाईलची गरज भासते. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने मोबाईलवरती PDF file कशी तयार करावी, तेही कोणतेही ॲप न वापरता, याविषयीची माहिती. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण या चॅनलवरती नवीन असाल, आपण हे चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया हे चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून असेच मराठीमधील सर्व व्हिडिओ आपल्याला नियमित मिळत राहतील. तेव्हा वेळ न घालवता मोबाईलवरती PDF file कशी तयार करावी याविषयीची माहिती पाहूया. सर्वात अगोदर आपल्या मोबाईलवरती असलेला क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन झाल्यानंतर या सर्च बॉक्समध्ये smallpdf smallpdf.com असं सर्च करायचं आहे. मी या ठिकाणी तो वेब ॲड्रेस टाकलेला आहे. आपल्यासमोर अशा पद्धतीची वेबसाईट ओपन होईल. या ठिकाणी आपण भरपूर प्रकारे PDF बनवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोटोपासून PDF कशी बनवायची याविषयीची माहिती पाहणार आहोत. त्यासंबंधीचा ऑप्शन या ठिकाणी आहे. JPG to PDF या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज येईल, ज्यामध्ये चूज फाईल खाली तीन ऑप्शन दिसतील. पहिला ऑप्शन आहे आपल्या मोबाईलमध्ये असलेले फोटो आपण अपलोड करू शकता. दुसरे दोन ऑप्शन क्लाउड स्टोरेजवरती असलेले फोटो देखील आपण या ठिकाणी घेऊ शकता, ज्यामध्ये गुगल ड्राईव्हवरती असतील, ड्रॉपबॉक्समध्ये जरी फोटो असतील तर ते देखील आपण या ठिकाणी घेऊ शकता. आपण मोबाईलवरचे फोटो घेणार आहेत, त्यासाठी या फोल्डरवरती क्लिक करायचं आहे. आपल्या गॅलरीतले फोटो ओपन होतील आणि ज्या फोटोची PDF बनवायची आहे ते फोटो आपण एक एक करून सिलेक्ट करायचे आहेत. मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, जेवढे आपण फोटो मोठे घ्याल किंवा हाय रिव्होल्युशनचे घ्याल तेवढी आपली PDFची साईज वाढणार आहे. तेव्हा जेवढे फोटो हवेत तेवढे फोटो सिलेक्ट करा आणि शेवटी डन या ऑप्शनवरती क्लिक करा. लगेच हे फोटो अपलोड होतील. अपलोड होण्यासाठी थोडा वेळ लागेल. आपला इंटरनेट स्पीडनुसार यासाठी वेळ कमी जास्त लागू शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी A4 साईजमध्ये हे फोटो येतील. त्यानंतर स्मॉल मार्जिन असेल, पेज सेटअप कशा पद्धतीचं असेल त्यासंबंधीची माहिती या ठिकाणी आहे. अशा पद्धतीने हे फोटो आपले अपलोड झालेले आहेत. आपण वर अपलोड झालेले फोटो पाहू शकता. अशा पद्धतीचे हे मी फोटो सिलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर create PDF नाव हा एक ऑप्शन आहे खाली, त्यावरती आपण क्लिक करायचं आहे. लगेच आपल्या फाईल फोटोपासून PDF convert व्हायला सुरुवात होईल. अशा पद्धतीने आपली PDF तयार झालेली आहे. त्याखाली चार ऑप्शन दिलेले आहेत. आपण हे डाउनलोड करू शकता, डायरेक्ट या ठिकाणाहून शेअर करू शकता, ड्रॉपबॉक्सवरती सेव्ह करू शकता किंवा ड्राईव्हवरती देखील सेव्ह करू शकता. आपण डाउनलोड करूया. त्यासाठी डाउनलोडवर क्लिक करा. लगेच ती फाईल डाउनलोड होईल. या ठिकाणी डाउनलोड होत आहे आणि डाउनलोड झाल्याबरोबर ती ओपन होईल. अशा पद्धतीने आपण या फोटोपासून PDF file बनवलेली आहे. आपण वर या तीन डॉटवर क्लिक केलं तर या ठिकाणी सेंड फाईल, आपण जर सेंड ऑप्शनवर क्लिक केलं तर आपण व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, ईमेल असेल, शेअरिट असेल, ब्लूटूथ असेल, टेलिग्राम असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी ती डायरेक्ट सेंड करू शकता. त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे प्रिंट. या ठिकाणाहूनही डायरेक्ट आपण प्रिंट करू शकता आणि डाउनलोड करायचं असेल तर डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ते ऑलरेडी आपण डाउनलोड केलेली आहे. अशा पद्धतीने हे एक चांगली वेबसाईट आहे, ज्या वेबसाईटच्या मदतीने आपण PDF फोटोपासून PDF file आपल्या मोबाईलवरती अतिशय कमी वेळामध्ये आणि अतिशय चांगल्या पद्धतीने बनवू शकता. आशा करतो आपणाला ही माहिती समजली असेल. याविषयी आपली काही समस्या असेल तर या व्हिडिओच्या खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून कळवू शकता. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ नियमित मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावरती. धन्यवाद.